आरोग्य कर्मचाऱ्यांचे योगदान अमूल्य, शासनाने तातडीने नियमितीकरण करावे, खासदार प्रतिभा धानोरकर. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती तसेच एकता संघटनेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय चंद्रपूर येथे आपल्या न्याय मागण्यांसाठी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्र शासनाच्या चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार नियमित शासन सेवेत समायोजन व बदली धोरण, वेतनवाढ, ईपीएफ, आरोग्य व अपघात विमा आदी लागू करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला खासदार प्रतिभा धानोरकर यांनी भेट देऊन पत्राद्वारे आपला पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी यावेळी बोलताना सांगितले की, सार्वजनिक आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचारी अनेक वर्षापासून अखंड सेवा बजावत आहे. शासनाने या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घ्यावे यासाठी मी आमदार असताना सातत्याने प्रयत्न केले आहेत. कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या विधानसभेत मांडल्या आहेत. विशेषतः दहा वर्षापूर्वी अधिक काळ सेवा बजावलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमितीकरणासाठी मी सभागृहात ठाम आवाज उठवला आहे. या पाठपुराव्यामुळे सरकारने नियमितीकरणाचा आदेश जारी केला आहे.